रक्षण करते तुम्ही नाही आहात, संविधानाचे मोडणारे तुम्ही आहात. संविधानाचे खरे रक्षण करते कोण आहेत? हे महायुतीचे सरकारवाले आहेत. मला सांगा, संविधानाचं रक्षण करायचं जर यांना असेल तर माझ्या आया बहिणींना मी विनंती करतोय, अहो मराठवाड्याचा नामांतरचा प्रश्न घ्या. मराठवाड्याचा नामांतरचा प्रश्न काय घडलं? अहो हजारो लोकांच्या कत्तली झाल्या, हजारो लोकांचे मृत्युमुखी पडले, हजारो लोक माझ्या बहीण आया बहिणी विधवा झाल्या. का तर मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं होतं म्हणून. आणि मराठवाड्याला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं होतं, त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? केंद्र सरकार कुणाचं होतं? मराठवाड्याचं नाव द्यायला शरदचंद्रजी पवार हे महाविकास आघाडीचे प्राप्त आहेत, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. अहो दहा मिनिटात त्यांनी विषय संपवायला पाहिजे होता, पण त्यांनी तो विषय संपवला नाही. त्या काँग्रेसवाल्यांना मुसलमानांची आणि दलितांची वोट बँक तयार करायची आहे. वोट बँकेसाठी त्यांनी आमच्या कत्तली घडवल्या. अहो त्या मराठवाड्याच्या गट्ट्याच्या मराठवाड्याच्या नामांतराच्या प्रश्नामध्ये पुचीराम कांबळे नावाच्या एका व्यक्तीला त्याचा हात तोडला, तो जय भीम म्हणत होता. त्याचा पाय तोडला, जय भीम म्हणत होता. त्याचं मुंडकं तोडलं तरी तो जय भीम म्हणत होता. त्यावेळेला काँग्रेस सरकार कुठं होते? काँग्रेसची सत्ता होती ना. अरे तुम्ही जातीवादी आहात, काँग्रेस जातीवादी आहे आणि या काँग्रेसला हद्दपार केल्याशिवाय तुम्ही राहू नका. माझ्या बंधूंनो, खैरलांजीचं प्रकरण घ्या. भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गाव आहे, तिथं माझ्या एका मागासवर्गीय कुटुंबावर अत्याचार घडला. त्यांच्या शेतातून जाण्यासाठी रस्ता मागितला होता, पण त्यांनी रस्ता दिला नाही म्हणून माझ्या आया बहिणीच्यावर अत्याचार केला. ते न सांगण्यासारखे शब्द आहेत. मी माझ्या आया बहिणींची माफी मागून सांगतो, त्या माझ्या आया बहिणींच्यावर एवढा मोठा अत्याचार केला, त्यांच्या गुप्त इंद्रियात त्यांनी काष्ट्या खुपसल्या. असे काँग्रेसवाले नालायक काँग्रेसवाले आहेत आणि हे आम्हाला सांगतात जातीवादी हे इथं महायुतीचं सरकार आहे म्हणून. अरे त्यावेळेला तुम्ही होता ना, आणि त्यावेळेला काँग्रेसचे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला राष्ट्रवादीचे आर आर आबा गृहमंत्री होते. राष्ट्रवादीच्या आर आर आबांनी त्या त्यांना आपल्या गुन्हेगारांना पाठीशी घातलं आणि त्यांनी त्यावेळेला माझे आमदार जोगेंद्र कवाडे सर हे त्यावेळेला आमदार होते, त्यांनी सांगितलं माझी माणसं आणि माझा विशेष माझी मागासवर्गीय लोक सुखी नाही, त्याच्यावर अत्याचार होतात, म्हणून त्यांनी आपल्या आमदारकी पदाचा राजीनामा दिला. राजीनामा देणारे जोगेंद्र कवाडे हे महाराष्ट्रातले एकमेव आमदार आहेत. म्हणून सांगणारे जोगेंद्र कवाडे साहेब आज आपल्या महायुती बरोबर आहेत. आणि प्रणित आठवले साहेब हे सुद्धा आपल्या बरोबर आहेत आणि महायुतीच्या राज्य कारभारात ते सामील आहेत.